नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. उद्या आहे शुक्रवार आणि शुक्रवारी येत आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असल्यामुळं या दिवशी जर आपण काही उपाय सेवा तोटके जर करत असो तर गणपती बाप्पांचा, त्याचबरोबर शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार असल्यामुळं माता लक्ष्मीचा देखील कृपा आशीर्वाद आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभणार आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता कोणता उपाय आहे, कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. त्यामुळं आपण हा उपाय केल्यानं माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पा या दोन्ही देवी देवतांचा कृपाआशीर्वाद आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभणार आहे. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे शुक्रवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी. आता हा उपाय करण्यासाठी जे आपल्याला पान लागणार आहे तर ते पान आहे खाऊचं पान. त्यालाच नागवेलीचं पान किंवा विड्याचं पान असं देखील म्हटलं जातं. आपल्या आजूबाजूला अनेक अशा प्रकारची झाडं असतात किंवा वेली असतात ज्यांना देवत्व प्राप्त झालेलं असतं, म्हणजेच त्यामध्ये देवी देवता वास करत असतात. त्यापैकीच हे नागवेलीचं एक झाड. तर आपल्या अंगणामध्ये हे नागवेलीचं झाड किंवा बाल्कनीमध्ये अवश्य लावावं, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव राहतो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ही नागवेलीची दोन पानं घेऊन यायचं आहे किंवा आपल्या अंगणामध्ये असतील तर त्यातील मोठ्या आकाराची दोन पानं बघून घ्यायची आहेत. आता ही पान घेत असताना कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली, खराब झालेली पानं नसावीत. तर उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तर गणपती बाप्पांची, माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू तसेच आपले इष्टदेवता कुलदेवतेची विधिवत पूजा सेवा करून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी विड्याची दोन पानं आणलेली आहेत तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. एक प्लेट घ्यायची आहे, या प्लेटमध्ये ही पानं ठेवायची आहेत. आता हा उपाय करत असताना घरातील कोणत्याही व्यक्तीनं, कर्त्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी आणि आपल्यावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी असणार आहे. त्यामुळं हा उपाय कुणीही करू शकता. त्यानंतर या पानावरती एक चिमूटभर मसूरची डाळ ठेवायची आहे, ती देखील अखंड असावी, कुठेही तुटलेली किडलेली नसावी. त्यानंतर यावरती एक सुपारी ठेव ठेवायची आहे, त्याची विधिवत पूजा सेवा करायची आहे. त्यानंतर एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही जी मसूरची डाळ आहे, हे जे पान आहे ते अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, जी संकट विघ्न काहीही असेल तर ते या गणपती बाप्पांना, विघ्नहर्त्याला बोलून दाखवायचं आहे, माता लक्ष्मीला बोलून दाखवायचं आहे.
आणि दिवसभर हे जे पान आहे त्यावरती ठेवलेली मसूरची डाळ आणि सुपारी तर त्याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा गणपती बाप्पांची माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा गणपती बाप्पांचं माता लक्ष्मीचं आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर ही जी सुपारी आहे ज्या पानाच्या विड्यावर ठेवलेली आहे तर ती बाजूला ठेवायची आहे. दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, त्यात कुठे तुटलेल्या किडलेल्या खराब झालेल्या नसाव्यात आणि या लवंगा घेऊन आपण ज्याप्रमाणे खाण्यासाठी पानाचा विडा बनवतो तर त्याप्रमाणे आपल्याला मसूरची डाळ या विड्यावरती ठेवून आपल्याला पानाचा विडा तयार करायचा आहे. त्यामध्ये या ज्या दोन लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या खोवायच्या आहेत आणि त्यानंतर हा जो तयार केलेला विडा आहे तर तो आपल्या जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. एकवीस दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फुल अत्यंत प्रिय आहे, त्याच्यामुळे जास्वंदीची फुलं गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. त्या ठिकाणी बसून ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. तर हा जो उपाय आहे तर तो फक्त एका संकष्टी चतुर्थीला करून चालणार नाही, तर अकरा किंवा एकवीस संकष्टी चतुर्थी तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. त्याचबरोबर आपण जी या विड्यावरती एक सुपारी ठेवलेली होती तर ती सुपारी तुम्ही देवघरामध्येच एक रुपयाचं नाणं आणि ही सुपारी स्थापन करायची आहे. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी ज्या ठिकाणी जात असाल तर त्यावेळेला तुम्ही ही सुपारी एक रुपयाचं नाणं ही तुमच्यासोबत ठेवायचं आहे. सुपारी ही गणपती बाप्पांचं स्वरूप आहे, त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं तुम्ही महत्त्वाच्या कामाच्या ठिकाणी जात असताना हे एक रुपयाचं नाणं आणि सुपारी तुमच्या जवळ ठेवायची आहे. परंतु आपण घरी आल्यानंतर देवपूजा करण्याच्या अगोदर तुम्हाला एक रुपयाच्या नाण्याची आणि सुपारीची विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. हे एक रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवत असताना याखाली अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावर एक रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमच्या जर जवळपास गणपती बाप्पांचं जर मंदिर नसेल तर तुम्ही काहीही काळजी करू नका. तुम्ही हा जो विडा तयार केलेला आहे तर तुमच्या जवळपास जर भगवान भोलेनाथांचं जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ठेवू शकता. अशाच प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर भगवान भोलेनाथांचं देखील नामस्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. आणि जरी भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जरी तुम्हाला ठेवणं शक्य होत नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुळशी मातेचं रोप हे असतंच. त्यामुळं तुम्ही जरी गणपती बाप्पांच्या चरणापाशी किंवा भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जर ह्या पानाचा विडा ठेवून हा उपाय करू शकत नसाल तरी देखील तुम्ही हा तुळशीमध्ये विडा ठेवू शकता. या ठिकाणी विडा ठेवून माता लक्ष्मीचं गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तुळशी माता ही माता लक्ष्मीचं त्याचबरोबर माता पार्वतीचं स्वरूप आहे. त्यामुळं तुम्ही भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये तुळशी मातेजवळ किंवा गणपती बाप्पांच्या जवळ कोणत्याही ठिकाणी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या या उपायाचं सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर कोणताही उपाय सेवा करत असताना आपण ज्या वस्तू घेत असतो तर त्या वस्तू अखंडच घ्यायला हव्यात. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्याचबरोबर आपण कोणताही उपाय सेवा करत असताना अखंड फळप्राप्तीची इच्छा बाळगूनच आपण हा उपाय करत असतो. त्यामुळे उपायासाठी लागणाऱ्या वस्तू देखील अखंडच घ्यायला हव्यात. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय अकरा किंवा एकवीस संकष्टी चतुर्थी करायचा आहे. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला हा उपाय करत असताना दरवेळेला सुपारी नवीन घेण्याची काहीही गरज नाही. आपण जी पहिल्या संकष्टी चतुर्थीला जी सुपारी घेतलेली आहे तर ती अकरा किंवा एकवीस संकष्टी चतुर्थीला ती सुपारी आपल्याला वापरायची आहे. फक्त ही सुपारी पूजा झाल्यानंतर पानाचा विडा आपल्याला ज्या ठिकाणी मी सांगितलेला आहे म्हणजेच भगवान भोलेनाथांच्या मंदिरात, गणपती बाप्पांच्या मंदिरात किंवा तुळशीजवळ या ठिकाणी ठेवताना हा जो सुपारी आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि हा विडा त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. मनापासून श्रद्धेने या देवी देवतांची म-, प्रार्थना करायची आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही ही जर सेवा केली तर गणपती बाप्पांचा, विघ्नहर्त्याचा, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या सदैव कुटुंबावर राहणार आहे आणि बाप्पांच्या कृपेने तुमच्या घरावरची सर्व संकट विघ्न दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.